लोकांना खूप चुकीचं वाटतं, म्हणजे ही इथच्या लोकांची अंधश्रद्धा आहे.
ज्या ठिकाणी रेस्टॉरंट असं रोटेट होत आहे, तुम्ही विचार करू शकता की ऊन पडल्यानंतर लोक इतके असतात. इथे ऍक्च्युली बरेच लोकांना आम्हाला विचारत आहे तुमचं आज लग्न झालेलं आहे का. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवर. तर थंबनेलवरून तर तुम्हाला कळलंच असेल की आज ब्लॉग कशाबद्दल आहे. तर आज माझा वाढदिवस आहे. तर वाढदिवसानिमित्त आम्ही बाहेर आलो आहे आणि आम्ही सिटीमध्येच आहोत, आमच्या डुसलडॉर्फ सिटीमध्येच आहोत. तर आजचा वाढदिवस माझा कसा सेलिब्रेट होणार आहे त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि मी आता आलेली आहे राईन टॉवर जवळ. तर राईन टॉवर काय आहे, तिथे काय काय गोष्टी असतात आणि तुम्हाला इथली सिटी सगळ्यात टॉप वरून कशी दिसते ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तर आता जे तुम्ही माझ्या मागे बघत असाल हाच आहे तो राईन टॉवर ॲक्च्युली. आणि आता राईन टॉवर का म्हणतात तर जे तुम्हाला माहीत असेल की आम्ही जे नेहमी आमच्या घरापासून जाऊन तुम्हाला व्हिडिओमध्ये आम्ही जे रिव्हर दाखवतो त्या रिव्हरचं नाव आहे राईन रिव्हर. तर हे डाव्या साईडला जर तुम्ही बघाल तर जे झाडं दिसत असतील त्या झाडाच्या जस्ट बाजूला ती राईन रिव्हर आहे आणि ह्या राईन रिव्हरच्या काठावरतीच हा टॉवर उभारलेला आहे, त्याच्यामुळे याला राईन टॉवर असं म्हटलं जातात. आणि तुम्ही इथे बघू शकता, तुम्ही ॲक्च्युली ही गुड इयर नावाची टायरची कंपनी आहे. तुम्ही नक्कीच हे नाव आपल्या इंडियामध्ये पण ऐकलं असेल. तर त्याचा एक हॉट हॉट एअर बलून जो असतो तो एक फ्लाईटसारखं तो इथे उडवलेला आहे आणि ते असं पूर्ण सिटीच्या वरती फिरेल थोडा वेळ, तीन चार तास. तर हे ॲडव्हर्टाइजमेंटची इथे बरेच वेळ असतं. चला तर आता आपण तिकीट काढायला जाऊया. तर तुम्ही बघाल तर इथे सुरुवातीला अशा खाली स्टेअर्स आहे आणि त्यानंतर पूर्ण टॉवर आहे. तर वरती जायसाठी त्यासाठी इथे लिफ्ट आहे. चला, हे आहे इथे एंट्री गेट, छोटंसं आहे आणि इथे आहे तिकीट काउंटर. तर इथे आपल्याला तिकीट काढायची आहे. तर तिकीटच्या रांगेत मी आता सध्या लागलेलो आहे. कोमो नावाचं रेस्टॉरंट आणि त्या रेस्टॉरंटचं ॲक्च्युली दुसऱ्या लेवलला विविंग पॉईंट जो आहे तर तिथे आहे. आणि त्याच्यासाठी जर तुम्हाला त्या रेस्टॉरंटमध्ये जायचं असेल तर त्याची प्रॉपर आधी तुम्हाला बुकिंग करावं लागतं, कारण तिथे फार कमी सीट्स असतात. तर तुम्हाला ऑनलाईन बुकिंग करूनच आधी किंवा टेबल बुक करूनच नंतर तुम्ही रेस्टॉरंटमध्ये जाऊ शकता. आणि तुम्ही इथे बघाल तर हा पूर्ण एक आरशांमध्ये ना एक वर्ल्ड मॅप काढला आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे तिकडे वरती जर्मनी असेल, ड्युसलडॉर्फ लिहिलं आहे, तिथे वाजले आहेत आता आणि त्याच्या खाली घड्याळ लिहिली आहे. तर आता झाल्यात पाच वाजून पंचवीस मिनटं. वरती मॉस्को आहे, नंतर इकडे तेहरान आहे आणि इथे मुंबई, दिल्ली, बॉम्बे पण लिहिलं आहे. तुम्ही बघू शकता इथे दिल्ली लिहिलं आहे आणि बॉम्बे लिहिलं आहे. इंडियामध्ये झाले आहेत आठ वाजून अठ्ठावन्न मिनिटं. तर हे पण एक छान गोष्ट आहे इथे. तर आपली तिकीट काढून झालेली आहे आणि ॲज युजल जिथे सगळीकडे असतं तशाच पद्धतीने इथे तिकीट स्कॅन करायची आहे आणि आपल्याला एंट्री करायची.
तर आता आम्ही लिफ्टची वाट बघत आहोत आणि इथे ऍक्च्युली बरेच लोकांना आम्हाला विचारत आहे तुमचं आज लग्न झालेलं आहे का, because may be मी आज लॉंग व्हाईट कलरचा गाऊन घातलेला आहे आणि रजतने ऍक्च्युली व्हाईट शर्ट आणि ब्लेझर घातलेला आहे, कदाचित त्यामुळे.
पण it is normal, कारण इथे असे कॉस्ट्युम घालणं म्हणजे मोस्टली इथे लग्न वगैरे असतं त्या दिवशी घालतात इथले लोक. आणि मला हा वन पीस खूप आवडला, कालच मी ॲक्च्युली शॉपिंग केली. तर आता आम्ही वेट करतो आहे लिफ्टसाठी आणि तुम्ही इथे या साईडला पण बघाल बरेच जण ॲक्च्युली वेटिंगमध्ये आहेत. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया.
तर हे ॲक्च्युली आहे लिफ्टचं गेट आणि तुम्ही इथे जर बघाल तर इथे काहीतरी लिहून येत आहे ह्या डिस्प्लेवर. तर ॲक्च्युली त्याची हाईट लिहून येत आहे की हे किती मीटरवर आहेत. आता ही लिफ्ट जी आहे तेरा मीटर, बारा मीटर, दहा मीटर यात बघाल तर आता ही झिरो येईल. तर तुम्ही बघू शकता झिरो म्हणजे ओपन झालेली आहे. त्यानुसार इथे ॲक्च्युली कोणत्या हाईटवर ही लिफ्ट आहे हे इथे लिहून येतं. तर चला मग आता आपण पण जाऊया वरती. तुम्ही इथे बघू शकता इथे Rhine tower.
In der Turmspitze befindet sich mit einhundertachtzig Fenstersitzplätzen das.
तर एकशे अडुसष्ट मीटर हाईटला तर आम्ही पोहोचलेलो आहोत. तर आता तुम्हाला थ्री सिक्स्टी डिग्री व्ह्यू जो आहे या सिटीचा तो मी तुम्हाला हळूहळू करून दाखवणार आहे. तर चला इथे तर आम्ही जागा पकडली आहे, म्हणजे तुम्ही बघाल विंडो सीट आपण ज्याला म्हणतो की नाही, तर तुम्ही या साईडने बघाल तर तुम्हाला रिव्हर दिसत असेल आणि भरपूर गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला झूम करून एक एक तर दाखवतेच, पण त्या अगोदर इथे काहीतरी आम्हाला ऑर्डर करावं लागेल, तो ऑर्डर करून घेते. तर आता आम्ही या ठिकाणी पोहोचलो आहे आणि इथे जागा आम्ही म्हणजे आम्ही या चेअरवर बसतो ॲक्च्युली. आणि इथनं तुम्ही जर बघाल तर हा ॲक्च्युली स्लायडिंगवाला ग्लास आहे आणि इथनं हा सिटी व्ह्यू दिसेल तुम्हाला. त्याच्यानंतर बाजूला रिव्हर आहे, नदी आहे आणि लोक तुम्हाला जाणं येणं करत अस-, दिसत असतील, बघू शकता. आणि बाजूलाच तुम्हाला काहीतरी सभा सुरू होती ते सांगितलं होतं, ते हे आहे. त्यानंतर ही सिटी तुम्ही इथनं बघू शकता. इकडे आहे नदी, ब्रिज, कार्गो शिप्स येतात आहे. त्यानंतर इथे ते तुम्हाला जपान डे सेलिब्रेशन सांगितलं होतं, ते या ठिकाणी ॲक्च्युली आताही लोक आहेत. आता तुम्ही विचार करू शकता की ऊन पडल्यानंतर लोक इतके असतात तर जपान डेला किती लोक असतील. तर बघा मॅट वगैरे टाकून आपले ऊन घेत बसलेले आहेत लोक. तर अगदी शेवटपर्यंत लोक आहेत. आणि हा आल्स्टॅड एरिया आहे ॲक्च्युली. आणि या साईडला बघाल तर या साईडला पण लोकांचे घरं वगैरे आहे. त्यानंतर इथला कॅफे अँड बार सेक्शन आहे आणि इकडे ॲक्च्युली रेस्टॉरंट आहे या साईडला, होमो म्हणून एक रेस्टॉरंट आहे जे सहा वाजता ओपन होतं. ओके, तर रजत आता घेऊन आलेला आहे कॉफी आणि मफिन्स. ही बस बघा, पहिल्यांदाच बघितली ॲक्च्युली डुसलडॉर्फमध्ये अशा कलरची बस, एकदम येलो येलो डर्टी फेलो.
तर आत्ता आमचं कॉफी पिऊन झालेली आहे, मफिन खाऊन झालेलं आहे आणि आत्ता मी वरती गेलो होतो. इथे रेस्टॉरंट आहे, मी जे तुम्हाला सांगितलं कोमो नावाचं रेस्टॉरंट आहे. ॲक्च्युली जॅपनीज स्टाईलचं रेस्टॉरंट आहे, जॅपनीज एक्झॅक्टली जॅपनीज रेस्टॉरंट नाही पण जॅपनीज स्टाईल रेस्टॉरंट आहे. आणि तिथे आम्हाला जायचं आहे. तिथे एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की ते जे रेस्टॉरंट आहे ते बहात्तर मिनिटाला एक पूर्ण गोल राऊंड मारतं. जर तुम्ही त्या टेबलवर बहात्तर मिनिटं बसले म्हणजे जवळपास सव्वा तास, तर आपण एक वेळा जर जेवायला गेलो तर सव्वा तास तर माणसाला आरामात लागतोच लागतो.
तर जर तुम्ही सव्वा तास तिथे टेबलवर बसून राहिले तर तुम्ही ऑटोमॅटिकली पूर्ण टॉवरचा एक राऊंड मारू शकता. म्हणजे आणि तुम्हाला जो हा बाहेरचा व्ह्यू आहे त्यासाठी तुम्हाला गोल फिरायची गरज नाही, कुठे जायची गरज नाही. तुम्ही आपल्या टेबलवर बसूनच तुम्ही डिफरंट डिफरंट सगळ्या साईडचा three sixty degree view enjoy करू शकता. तर ही ॲक्च्युली त्या रेस्टॉरंटची स्पेशालिटी आहे आणि आम्हाला मिळाली आहे साडेआठ वाजताची अपॉइंटमेंट. आता वाजले आहेत साडेसहा. दोन तास आम्हाला आणखीन वाट बघायची आहे आणि त्यानंतर आम्ही आमचं डिनर करायला आधी आम्ही काही इंडियन रेस्टॉरंटमध्ये जायचा आमचा प्लान होता, पण लकीली आम्हाला आजचीच अपॉइंटमेंट त्यांनी इथे मिळाली. तर आपला आजच्या व्हिडिओचा टॉपिकच आहे वाढदिवसाबद्दल. तर वाढदिवसाबद्दल तुम्हाला एक गोष्ट सांगतो की जर्मनीमध्ये तुम्ही ऐकलं असेल, आमचे शॉर्ट्स पण आम्ही टाकले, आमच्या रील्समध्ये पण आम्ही बरेच वेळा सांगितलं आहे की जर्मनीमध्ये ना ॲडव्हान्समध्ये बर्थडे विश करणं त्या लोकांना खूप चुकीचं वाटतं. म्हणजे ही इथच्या लोकांची अंधश्रद्धा आहे. जसं आपल्या इकडे आपण म्हणतो ना की उद्या कोणाचा वाढदिवस असेल तर आपण आजच म्हणतो अरे तुला ॲडव्हान्समध्ये हॅपी बर्थडे. तर आपल्या इकडे हे कॉमन आहे. काही काही ठिकाणी आम्ही हे पण ऐकलं की इंडियामध्ये सुद्धा हे चुकीचं मानलं जातं, पण जर्मनीमध्ये ना ॲक्च्युली ही खूप वाईट गोष्ट समजली जाते की जर तुम्हाला कोणी ॲडव्हान्समध्ये बर्थडे विश केलं तर माझ्यासोबत काहीतरी वाईट होणार आहे असं या लोकांचा समज आहे. तर ही एक या लोकांची एक अंधश्रद्धा आहे, असं या लोकांचा एक विश्वास आहे. तर जर ॲडव्हान्समध्ये बर्थडे विश केलं तर काहीतरी चुकीचं होणार. मग याच केसमध्ये जर तुमचा बर्थडे होऊन गेला असेल आणि दुसऱ्या दिवशी आपण म्हणतो की अरे बिलेटेड हॅपी बर्थडे, की बा तुमचा बर्थडे होऊन गेला आणि आज अरे मी विसरलो तो काल तुला फोन किंवा मेसेज करायचा, तर चल ठीक आहे आज मी तुला बर्थडे विशेष देतो. तर बिलेटेड विशेष जर जर्मनीमधल्या लोकांना दिल्या बर्थडेच्या तर या केसमध्ये त्या लोकांचं काय रिॲक्शन असतं आम्हाला तर माहीत नाही. जर तुमच्यापैकी कोणाला माहीत असेल किंवा हा अनुभव कोणाला आला असेल तर आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आपण जे तिथे बसलो आहे तुम्ही बघाल तर ॲक्च्युली या साईडला तर सूर्य आहे, तर याची सावली इथे पडते आहे पूर्ण टॉवरची, तर ती तुम्ही इथे बघू शकता. तर ही ती ॲक्च्युली पूर्ण सावली आहे आणि आम्ही जिथे बसलो आहे त्याचं जवळपास त्याची सावली जी आहे ती रोडवर पडते आहे, जो तुम्हाला रोड दिसत असेल तिथे.
आणि आता आपण ज्या ठिकाणी आलेलो आहे तर मी इथला एक व्ह्यू तुम्हाला दाखवू इच्छिते. तुम्ही याच ठिकाणी जर बघाल तर तुम्हाला खूप सुंदर सुंदर छोट्या छोट्या यॉट दिसत असतील. तर या सगळ्या ॲक्च्युली प्रायव्हेट यॉट आहेत. ही बाजूला ॲक्च्युली नदीतनं जात आहे ती ॲक्च्युली कार्गो शिप आहे. आणि तुम्हाला मी अगोदर पण सांगितलं आहे, ही नदी युरोप कंट्रीमध्ये कार्गोसाठी आणि ट्रान्सपोर्टेशनसाठी ॲक्च्युली खूप जास्त फेमस आहे. या ज्या तुम्ही बिल्डिंग बघत असाल ह्या इथलं फेमस बिल्डिंग आहे. जेव्हा कधी मी तिथे जवळ जाईल तेव्हा दाखवेलच. खूप उंच बिल्डिंग्स आहेत, तीन कलरच्या, व्हाईट कलर आणि एक सिल्वर आणि त्याच्यानंतर रेड कलरची. तिथलं ॲक्च्युली या सगळ्या फेमस बिल्डिंग्स आहेत. त्यानंतर या राईन टॉवरच्या बाजूने हा जो रोड जातो तिथनं एक सुंदर असा एक ब्रिज आहे या ठिकाणचा. हा जो ब्रिज आहे हा खूप सुंदर आणि इथे इथनं खूप छान असा व्ह्यू येतो.
मागे जर बघाल तर इथे ॲक्च्युली दोन मशीन्स आहे, ह्या सोवेनियर्सच्या मशीन आहे आणि ते तीन प्रकारचे टोटल सोवेनियर्स आहे.
तर आणि मशीन की सोवेनियर कसं काढायचं ते तुम्हाला दाखवतो. आणि इकडे वॉशरूम आहे, तर वॉशरूमच्या बाजूलाच अगदी यांनी मशीन लावल्या तिथे. बट एनिवे आपल्याला सोवेनियर्स घ्यायचे आहे. तर ॲक्च्युली आता मी हे सोवेनियर घ्यायचं ठरवलं आणि यासाठी एक तर दोन युरो द्यायचे, तर एक तर दोन युरोचा कॉईन टाका किंवा एक एकचे दोन टाका. तर हा माझ्याकडे दोन युरोचा कॉईन आहे, हा मी इथे दोन युरोच्या खाच्यात टाकलेला आहे. तर इथे ॲक्च्युली दोन ऑप्शन आहे. बॅक साईडने तुम्ही बघाल तर तुम्हाला सेम भेटणार आहे आणि फ्रंट साईडने तुमच्याकडे ऑप्शन आहे की तुम्हाला असं पाहिजे की असं पाहिजे. तर आम्हाला ॲक्च्युली हा वाला चांगला वाटतं की राईन टॉवर पण आहे आणि या मीडिया हार्बरच्या ज्या बिल्डिंग्स आहे फेमस त्या पण आहे. आता हा दोन युरोचा कॉईन मी ते प्रेस टाकलेला आहे. त्यानंतर मी हा आत प्रेस केला आणि आता मला बटन दाबायचे आहे, ही आली. आता मी बटन दाबलेली आहे आणि तुम्ही इथे बघाल तर आपला कॉईन जो आहे तो बाहेर आलेला आहे. ही अशी आहे बॅक साईड आणि फ्रंट साईड जी आहे त्यामध्ये तुम्ही बघाल तर ॲक्च्युअली हा राईन टॉवर पण आहे आणि त्याच्या साईडला जो आहे त्या मीडिया हार्बरच्या फेमसवाल्या ड्युसेलडॉर्फच्या बिल्डिंगसुद्धा आहेत. आता आपण जाऊया रेस्टॉरंटमध्ये. तर रेस्टॉरंटमध्ये जायला पण परत लिफ्टने आपण जाऊ शकतो, पण इथनं आपण लगेच एक फ्लोअर वॉक करून जाऊ शकतो स्टेअर्सनी, त्यामुळे आपण इथनं जाऊया. तर चला मग. तर ॲक्च्युली आपल्याला रेस्टॉरंटला वर जायचं होतं एक फ्लोअर, पण आम्हाला एक दिसलं की ओपन गॅलरी दिसली तिथे लिहून आणि त्यामुळे आम्ही एक फ्लोअर खाली आलो. आणि तुम्ही इथं बघू शकता की हे सगळं ओपन आहे आणि इतकं वारा आहे, इतकं वारा आहे. तुम्ही इथे इथे केस बघू शकता की ते उडतायत. आणि या साईडला जर गेलं तर आणखीनच जास्ती वारा आहे, खूप जास्ती वारा चालू आहे इथे.
आता आम्ही जस्ट ऑर्डर केलेला आहे आणि खरंच खूप छान वाटत आहे. का बरं? कारण हे रोटेट होत आहे. पहिल्यांदाच आमचा असा अनुभव आहे जे ज्या ठिकाणी रेस्टॉरंट असं रोटेट होत आहे आणि आम्ही त्या ठिकाणी स्टेबल असं बसलेलो आहे. तर आम्ही ॲक्च्युली तिथे होतो, जेव्हा आम्ही एंटर केलं त्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी होतो आणि आता आम्ही रोटेट होत होत ॲक्च्युली तुम्हाला जर या ठिकाणी बेल्ट दिसत आहे, ॲक्च्युली रोटेट होतो आहे. हे पूर्ण रेस्टॉरंट रोटेट नाही होत, हा फक्त बेल्ट ॲक्च्युली रोटेट होतो. आणि हे जे चेअर टेबल आहे हे फिक्स आहे, म्हणजे तुम्ही चेअर सुद्धा हलवू शकत नाही, ती एकदम चिकटून फिक्स केलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान व्ह्यू आहे यार, म्हणजे नदी आहे, सगळीकडे छान पाणी पाणी दिसतंय आणि पाणी दिसतंय, त्याच्यामध्ये छान बिल्डिंग्स आहे, खूप सुंदर असं इन्फ्रास्ट्रक्चर दिसत आहे. आणि सगळ्यात महत्वाचं आणि खूप सुंदर जे मला आवडतं तो म्हणजे सनसेट व्ह्यू. सनसेट व्ह्यू तो पण सरळ तुम्हाला नदी दिसत असेल यार, किती सुंदर वाटत आहे, खूप छान वाटतंय, म्हणजे अमेझिंग. म्हणजे याला मी अजून अजून एक्स्ट्रा शब्द मी नाही म्हणू शकत, बस इतकंच बोलू शकते की खूप सुंदर वाटतंय सगळं.
आम्ही जस्ट राईन टॉवरमधनं खाली आलोय. खूप छान एक्सपिरियन्स होता आमचा. म्हणजे डुसलडॉर्फ सिटीमध्ये तुम्ही जर येत असाल तर एक वेळा तो एक्सपिरियन्स करू शकता. आणि जर तुम्ही रेस्टॉरंटमध्ये जात असाल तर तुम्हाला तिकीट काढायची गरज नाही आहे, रिझर्वेशन तुम्ही दाखवायचं तिथे एंट्रन्सला. आम्ही ॲक्च्युली तिकीट काढली होती, मला तर तिकीट फ्री होती कारण माझा बर्थडे आहे. आणि रजतला ॲक्च्युली टेन युरो पे करावे लागले. पण जेव्हा आम्ही रेस्टॉरंटवाल्यांना सांगितलं की आम्ही तिकीट काढली तर ते म्हटले की तुम्ही बिल दाखवा, तुम्हाला टेन युरो रिटर्न मिळतील. आणि ते अगदी खरं आहे. आम्ही इथे बिल दाखवलं, आम्हाला टेन युरो रिटर्न मिळाले. तर जर तुम्हाला फक्त वरती जाऊन व्ह्यू एन्जॉय करायचा आहे तेव्हाच फक्त तुम्ही तिकीट काढा, अदरवाईज गरज नाही आहे. म्हणजे मनी वाईज वर्थ it होतं. ॲटमॉस्फिअर खूप छान होता, सनसेट बघितला आणि जसं जसं अंधार होत होता तसा तसा व्ह्यू खूप सुंदर दिसत होता. म्हणजे रात्रीचा पण व्ह्यू बघायला मिळाला आम्हाला, खरंच खूप छान वाटत आहे. माझा बर्थडे खूप छान गेला आणि मला खरंच खूप छान वाटलं, सगळ्याच गोष्टी मला छान वाटल्या. तर पण तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. तर I hope तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि बोलूया आणखी एका नवीन टॉपिकवर. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.